व्याख्या अशी आहे, जीव आज चूक केल्यानंतर उद्या चूक करतो, पण त्याच जीवाला जर सत्संग लाभला, भजनाला, कीर्तनाला, प्रवचनाला आला तर त्याला ती विकार पुन्हा नंतर करू वाटत नाही, पण त्याची सत्संगत चांगली संग लागते. परिणाम कशाचा आहे? संगतीचा त्या ठिकाणी. मग संगत असल्यानंतर संगत असल्यानंतर वृत्ती आणि देहाचे तीन प्रकार आहेत. वृत्ती म्हणजे पूर्ण देह येतो, आणि प्रवृत्ती म्हणजे काय खायचं काय प्यायचं हे कळतं, आणि निवृत्ती म्हणजे ज्ञानराजाचे गुरु. निंदा द्वेष चेष्टा ज्ञानेश्वर महाराजाला ज्ञानेश्वर महाराजाला त्यांच्या गुरुने सांगितलं, कारण निंदा द्वेष चेष्टा अभिमान भाजा आणि सांडून या भाजा केशीराज. म्हणजे निंदा बी कोणाची करायची नाही, चेष्टा बी करायची नाही. आणि निंदा द्वेष निंदेतून चेष्टेतून भांडणाला निर्माण होतं. कारण आव तर काव ना आर तर कार ही जगाची रीत आहे. म्हणजे वाणी कशी आपण करायची, आपण वापरायची हे आपले आपण ठरवायचं. मग दुसऱ्या चरणात सांगतात की तुकोबाराय दुसऱ्या चरणात या ठिकाणी म्हणतात येणे रुची एकांताचा वास. म्हणजे ह्या ठिकाणी आल्यानंतर काय होतंय तर एकांत लागतोय. बघा, जे अशी एकांत घडला अवघे आधी कळे त्याला आणि त्यावेळी वडीलपणाला ठाव नाही. आज ज्ञानेश्वर महाराजांनी एकांत केला, अनेक संतांनी एकांत केला, त्यांना जेवढं ज्ञानाची प्राप्ती होती तर कुणालाच वडीलपणी म्हणजे वडील म्हणजे वयानं श्रेष्ठ. ज्ञानेश्वर महाराज वयानं श्रेष्ठ आहेत का? चांगदेवाला वयाने किती श्रेष्ठ होता पण नमावं लागलं का नाही? ज्ञानानं जो श्रेष्ठ व्यक्ती असतो, ज्ञानानं त्याचं आचरण, युक्ती, बुद्धी, ज्ञान, वैराग्य, शिलवान कुलवान त्याच्यावर त्याचं चरित्र आणि चारित्र्य घडलं जातं. म्हणून तुकोबारायाचं चरित्र आपण या ठिकाणी खाली मांडलेलंच आहे. त्या चरित्रात बी एका वेळेस आपण दृष्टांत एक दोन देऊ या पुढं.
जेवणात येत नाही का?
येणे सुखे रुचे एकांताचा वास.
प्रवचन चालू आहे, व्हॉट्सअपवर आहे.
कारण एकांतात गेल्यानंतर काय वाटतं आपणाला, थोडं संकट आल्यानंतर आपण काय करतो, काय ह्या जीवनात नाही कुठं तर जावं काय तर करावं. मग त्यावेळेस व्यक्तीने काय करावं, सरळ आपलं कुठं तर तीर्थापाशी जावं, चांगलं एकांत निर्मळ नदी बघावं, ही बघा, तिथं शांत बघा. आज आपल्या सरकोले गावातल्या कोणाला जर टेन्शन आलं, काय झालं, सरळ त्यांनी काय करायचं, तिथं हरा बिरा झाडं वृक्ष वल्ली सगळे लावलेले, त्या ठिकाणी बसायचं, ध्यान धारणा करायची किंवा अभंग एक दोन वाचायचा. बघा तिथं सुख समाधान वाटते. कसं आहे हो, पलीकडे नदी वाहते ही करते आणि आपल्या गावाचं भाग्य आजच्या दिवसापासून उजळलं. कारण का तर आपल्या भावा गावात आज प्रत्येक वर्षी असा त्रय दिवशी कार्यक्रम होणार. आणि आता आळंदी देहूमध्ये महाराज असा विषय निघालाय की बघा, ज्ञानेश्वरीचं अख्खं पारायण करायची काय गरज नाहीये. आता थोडक्यात कुणाला वेळ राहिला नाही अलीकडे, थोडक्या दिवसात उरकायचं म्हणून काय करतात, अठरा अध्याय घेतात आणि त्याच्यात कार्यक्रम उरकून घेतात. असे सगळीकडे निघाले. कारण का लोकांना वेळच कुणाला थांबायला गरज नाही, काय नाही, लोकच थांबत नाही, ती धावतो युग आहे, ही विज्ञान युग आहे, त्यामुळे कोणी थांबत नाही. अठरा अध्याय घेतला, कळस एक घेतला, ज्ञानेश्वरी पारायण होऊ शकते आणि सगळा जो त्यांचा कार्यक्रम आहे ते कार्यक्रम उरकू शकतात. मग आपण मग तुम्ही जर असं पुढल्या तीन वर्षात जर केलं तर आता आपल्यात बरीच पाहुणे लोक जरी आले इकडचे तिकडचे, आपल्याला समाधान वाटतं ना. मग तसंच आपण इथल्या पुरतं उर्वरित आपल्या जे कार्यक्रम आहे ना यश ही येणार. कारण का तर आपण नाथरायाला तीच मागू, ज्ञानेश्वरला तीच मागू, संतजनाला तीच मागू की आम्हाला काय द्या, फक्त सद्बुद्धी द्या, विवेक वैराग्य ज्ञान द्या. आणि आमच्या गावात हे पर्यटन चालू आहे ना, मग या पर्यटनाला काय द्या, कुणाला श्रम असेल त्यांनी श्रम करू द्या, कुणाला बाबा आर्थिकची मदत करू वाटते आपल्या आई वडिलाच्या नावावर, त्यांनी आपल्या आई वडिलाच्या नावावर इथं काहीतरी करावं. आपला एखादा बाबा मुलगा नोकरी लागला, त्याला वाटतं की माझ्या बाबा भैरवनाथांची माझ्यावर कृपा होती म्हणून मुलगा लग्नाला लागला, मग त्याच्या नावानं त्याला काही इथं दान धर्म करू द्या, की आपल्या गावालाच येते, आपल्या गावचा विकास होतोय, चळवळी होतोय. आणि या विकासाच्या ह्याच्यात सर्वांनी यावं आणि इथं जे काय आहे ते आनंद लुटावं. बघा, या आनंद लुटण्यासाठी आता मला भजन झालं, किती समाधान वाटलो. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा कुठं आहे का हो? स्वर्गीचे ते आम्हाला इच्छिता की देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा, ती तिथं चिंतन करतात. पण हे जे नाण्याच्या दोन बाजू असतात बघा, त्या पूर्वजांना असं वाटतं माझ्या कुळात एक असा मुलगा जन्माला यावा, त्याने कीर्तन प्रवचन पोथी सगळे करावं, असं पूर्वज चिंतन. मग काय पूर्वज नरकात असतात, काय पूर्वज वैकुंठात चांगल्या ठिकाणी असतात. विष्णू भक्त असतात ते वैकुंठात असतात, वाईट असतात ते नरकात असतात. मग त्या जन्म झालेल्या व्यक्तीने काय करावं तर जन्माला आल्यानंतर चांगलं बोलावं, चांगलं वागावं, सत्कीर्ती हे करावं, हे तर त्यानं चांगलं जे कर्म करल ते नरकातले ती स्वर्गात जाते. आणि जी व्यक्ती हिथं वाईट पाप करते त्याची वैकुंठातली असलेली नरकात जाते. कसं वागायची ज्याची ते ठरव. नाणं ही एका ना बाजूला चालत नाही, नाण्याला बाजू दोन असतात, दोन बाजू असल्या तरच नाणं चालतं, नाहीतर नाणं चालू शकत नाही. म्हणून त्याने येणे सुखे रुचे एकांताचा वास. मग तुकोबाराय त्या ठिकाणी एकांतात जायचे. आता बऱ्याच वेळेस तुम्ही कीर्तनात बोध ऐकलाय, त्या बोधाचं सर्वस्व सार तुम्हाला सांगतो. बोध जो आहे ना तुम्ही कीर्तनात ऐकलाय, पण त्या बोधाचं सर्वस्व सार तुम्ही ऐका. ज्यावेळेस तुकोबारायाची पत्नी भाकरी घेऊन जात होती भंडाऱ्या डोंगरावर, ती कान लावत होती, इथपर्यंत हे सगळं तुम्हाला माहिती आहे. पण हा काळ आहे साडेतीनशे चारशे वर्षाचा पूर्वीचा, तेव्हा पितळ नव्हते, धातू नव्हते, स्टील नव्हतं, काय नव्हतं. तुकोबारायाच्या पत्नीनं आवडीनं काय केलं, भाकरीचा मेंढा घेतला होता, एका हातात भोपळा घेतला होता, भोपळा, त्या भोपळ्यात होतो पाणी, त्या भोपळ्यात पाणी होतं, ती भोपळ्यात पाणी असताना घेऊन चालल्यानंतर काटा मोडल्यानंतर लचकली आणि खाली पडली. भाकरीचा गटर होतं ते हातात घेता आलं, पण त्या भोपळ्यात पाणी ते पाणी सांडलं, पाणी सांडलं. पुन्हा श्रीकृष्ण भगवान परमात्मा त्या तिच्या पाठीमागे गेला, काटा काढला, हे सगळं तुम्हाला माहित आहे. पण ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवान परमात्मा भंडाऱ्यावर गेला आणि ते मागं हे श्रीकृष्ण भगवान परमात्मा बी गेला आणि तुकोबाला आनंद झाला. कारण का तर मी ज्याची सेवा करतोय तो मला भेटला नाही, पण माझ्या आधी तुला भेटला, म्हणून तुकोबाला आनंद झाला. बरोबर झालं, माझ्या मागची कर्कशपणा थोडा कमी झाला. कारण का संताचा भगवंताचा सद्गुरूचा स्पर्श झाल्यानंतर वृत्तीत बदल पडतो.
असं तुकोबाला वाटलं. आणि तुकोबाने ठीक झालं, बघत बरं झालं, आता दोन ताटं कर, दोन ताटं कर म्हणजे दोन ताटं केले. आता म्हणले ना दोन दोनच भाकरी आणल्या, त्या मेथीची भाजी येईल, या आलाय तिसरा, कारण त्याचा कर्कश स्वभाव होता, ती त्याला भांडत होती देवाला. पण तुकोबा जेवल्याशिवाय कधी जेवत नव्हती. तिची भक्ती अशी होती, तुकोबा जेवल्याशिवाय ती कधी जेवत नव्हती. दोन ताटं केली, दोघ जण जेवली. पण प्रसंग कीर्तनकार हीच तुम्हाला सांगत नाही, ती सांगण्यासाठी आपण प्रसंग सांगतोय. कारण जेवली पण त्यावेळेस पाणीच नाही, पाणी नाही, पाणी होतं ती सांगलं, जेवण नाही. आणि त्यावेळेस तुकोबाराया भगवान श्रीकृष्ण परमात्मा जेवले आणि तुकोबारायांनी भगवान श्रीकृष्णाच्या मुखाकडे बघितलं आणि श्रीकृष्ण भगवान परमात्मा म्हणला, ते ते पुढे हे खडक आहे ना, त्या खडकातली चिप काढून आणि तो आज तागायत झरा आहे. कोणाला जायचं असलं भंडाऱ्यावर तर भंडाऱ्याच्या वरलाकडल्या दिशेला आज तागायत तो झरा पाहतोय, डोंगर किती उंची आहे. तिथली चिप काढली आणि झरा बळ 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 व्हायला लागला. तिथं ऋषीमुनी जपी तपी ध्यान करतात आज तागायच्या भंडाऱ्यावर. तुम्ही जर गाव फिरत गेला तर त्या ठिकाणी बघा, असे असणारे तुकोबा त्यांनी येणे सुखे रुचे एकांताचा वास. मग एकांताचा वास एकांत एकांत मानला ज्याला अवघ्या आधी कळे त्याला, त्यावेळी वडीलपणाला ठाव नाही. ज्याला एकांत प्राप्त झाला ना की कुणाचंही गुणदोष बघत नाही. एखाद्या पिताश्रीला चार मुलं असतात, ती पिताश्री काय करतात, चारही मुलाचं गुणदोष एकत्रित ही करतात, पण चार वर्ष कुटुंब कसं टिकेल हे बघतो पिता. कारण का त्याला वाटत नाही आपलं कुटुंब फुटावं, पण प्रत्येकाचं गुणदोष असतं, ती परत त्याचा कार्यक्रम होतो, ती हा भाग वेगळा झाला. पण तो वडील जसं गुणदोष झाकून ठेवतो, तत्व संतांचं सगळं हे असतं. पुढं तुकोबाराय म्हणतात, कारण तिथे गेलो काय नाही गुणदोष अंगा येत. मग तिथे गेल्यावर काय होतं तर आपल्याला कोण गाठच पडत नाही, तर गुणदोष.